नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण नाचणिपासुन एक सोपा आणि पौष्टिक असा पदार्थ बनवलेला आहे, तो म्हणजे नाचणीचं पिठलं किंवा नाचणीचा झुणका. तर नाचणी खाण्यासाठी खूप पौष्टिक असते, कॅल्शियमनी भरपूर असते. याशिवाय तुम्ही वेट लॉस करताय किंवा डाएट करताय तर तुमच्या आहारामध्ये तुम्ही नाचणी जरूर ॲड करा. खूप हेल्दी असते नाचणी खाण्यासाठी. यासोबतच कॅल्शियम, फायबर हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर पिठलं बनवण्यासाठी इथं घेतली आहे मी कढई, त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल आणि यामध्ये घालायचे हलकीशी राई. तर राई थोडीशी तडतडू द्यायची आणि नंतर यामध्ये घालायचे जिरं. तर जिरं घालून जिरं पण थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे, ते काळं पडू द्यायचं नाही. काळं पडल्याच्या नंतर ते कडू लागतं, म्हणून जिरं घातल्याच्या नंतर ते हलकंसं फक्त फ्राय होऊ द्यायचं. आणि लगेच यामध्ये मी एक बा छोटा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. तो चिरलेला कांदा जो आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे हा छान गुलाबी आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तशा पद्धतीने तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर कांदा तळल्याच्या नंतर यामध्ये मी दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून घातलेल्या आहेत. तर इथं पाहू शकता कांदा अशा प्रकारे आपला तळला पाहिजे. नंतर यामध्ये मी लसूण घातलाय, ठेचून घेतलाय तो. मी लसूण अगोदर घातला नाही, कारण तो मग कढईला चिटकतो फ्राय होते वेळेला आणि कांदा मग व्यवस्थित तळणार नाही, म्हणून मी इथं लसूण नंतर घातलेला आहे. तर अशा पद्धतीने हा लसूण जो आहे तोही या कांद्यासोबत आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये किंवा तेलामध्ये घातल्याने तिचे जे फ्लेवर असतात ते खूप छान अशा रिलीज होतात, म्हणजे खूप छान वास येतो कोथिंबीरीचा आपल्या ज्या भाजी बनवतो आपण कुठलीही त्याला. तर म्हणून मी इथं कोथिंबीर जी आहे ती अशी तेलामध्येच घातलेली आहे. तर कोथिंबीर आणि लसूण हलकासा फ्राय होतोय. तर यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे थोडीशी हळद आणि एक चमचाभर लाल तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट यामध्ये कमी जास्त करू शकता. तर इथं मी हळद घातली थोडीशी आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि हे हलकंसं फक्त या कांद्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला काय भाजायची किंवा फ्राय करायची गरज नाही, तर फक्त हळद आणि तिखट या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि लगेच यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे आपलं तिखट जे आहे ते करपू शकतं, त्यामुळे कडवट चव येते आपल्या भाजीला, म्हणून लगेच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, एक ग्लास घातले, हलकंसं मिक्स केले आणि नंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातले आणि यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती सर्व प्रोसेस आपल्याला करायचे.
तर हे पाणी आपल्याला छान असं उकळू द्यायचं आहे. तर पाहू शकता एक दोन मिनिटामध्ये आपलं पाणी जे आहे ते लगेच उकळायला लागतं. तर असं उकळलं की लगेच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं नाही आहे. तर काय करायचं आहे, हे पाणी एक मिनिटभर छान असं उकळू द्यायचं आहे. म्हणजे जे तिखट मिठाचे फ्लेवर आहेत ते छान आपल्या पाण्यामध्ये उतरतात आणि आपल्या जे पिठलं बनवतोय आपण किंवा बेसन बोलतात त्याला, झुणका बोलतात, ते जे बनवतोय त्याला छान अशी चव येते. तर हे एक मिनिटभर छान असं उकळू द्यायचं आहे. नंतर एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला पिठलं हटता येत नसेल तर गॅसची फ्लेम जी आहे ती तुम्ही क बंद करा आणि नंतर पुढची प्रोसेस करा. आणि जर पिठलं येत असेल हटता तर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करा. हे उकळी फुटलेलं जे पाणी आहे ते हलकंसं याचं शांत होऊ द्या उकळी फुटलेली, आणि नंतर यामध्ये मग जे आपलं नाचणीचं पीठ आहे ते घाला. तर हे नॉर्मल पीठ आहे नाचणीचं, कुठलं पॅकेटवालं ते नाही, फक्त नाचणी दुकानातून आणलेली दळून आणलेली आहे आणि याच्याच मी भाकरीही बनवते. तर त्याचंच मी हे पिठलं बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ जे आहे हे नाचणीचं ते यामध्ये एका हाताने घालत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने चमच्याने ढवळत जायचे. तर यामध्ये गाठी भरपूर होतात, तर त्या गाठी ज्या आहेत त्या दोन मिनिट अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायच्यात. म्हणून मी अगोदरच सांगितले, तुम्हाला जर पिठलं हटता येत नसेल तर गॅस बंद करा आणि ही प्रोसेस झाल्याच्या नंतर गॅस तुम्ही ऑन करा. तर माझा तर गॅस चालूच आहे. तर दोन मिनिटामध्ये आपलं जे पीठ आहे ते छान शिजून येतं. लो फ्लेमवरती मी गॅस ठेवलेला आहे. तर हे करता करताच आपलं पीठ जे आहे ते छान शिजतं. तर तुमचा गॅस बंद असेल तर चालू करून दोन तीन मिनिट याला छान असं शिजू द्या. तर इथं पाहू शकता छान अशा आपल्या गुठळ्या ज्या आहेत त्या फुटलेल्या आहेत. जर तुम्हाला पिठलं घट्ट वाटलं असेल तर थोडंसं यामध्ये पाणी घाला आणि नंतर मिक्स करा आणि हे छान शिजू द्या. तर पिठलं हटून झाल्याच्या नंतर एक मिनिटभर याला अशा पद्धतीने मी आणखीन शिजू दिले. तर छान चटचट आवाज येईपर्यंत आपलं पिठलं जे आहे ते मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये बुडबुडे यायला लागतात, म्हणजे असं समजायचं की आपलं पिठलं जे आहे ते शिजलेलं आहे आणि मी अशा पद्धतीने इथे शिजवून घेतलेलं आहे. तर हे पिठलं जे आहे ते करते वेळेला थोडंसं पातळच करायचं आहे, म्हणून मी सांगितले की घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घाला, हरकत नाही आहे, काय हे दोन मिनिटामध्ये आणखीन छान शिजून येतं. तर फायनली पिठलं शिजल्याच्या नंतर एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करायचे. तर पिठलं पातळ करायचं आहे, कारण हे थंड होईल तसं घट्ट होत जातं, म्हणून मी इथं अशा पद्धतीने पाहू शकता एवढं पातळ केलेलं आहे, तरीही हे आणखीन थंड होता होता आणखीन घट्ट होतं. तर चला आपलं पिठलं तयार आहे. तर आपण लगेच थाळी जी आहे ती वाढून घेऊयात. थाळ थाळीमध्ये असं विशेष काहीच नाही, तर मी इथे नाचणीचीच भाकरी बनवलेली आहे आणि त्याच पिठापासून मी हे जे पिठलं आहे तेही बनवलेलं आहे. तर छान असं आपलं मस्त गरमागरम भाकरी आणि गरमागरम पिठलं जे आहे ते तयार आहे. तर पाहू शकता फक्त भाकरी बनवेपर्यंत हे माझं पिठलं ठेवलेलं होतं, तर लगेच हे पाच मिनिटामध्ये तर एवढं घट्ट झालं.
म्हणून बनवताना कधीही पातळ बनवायचं, कारण ते आपण भाकरीसोबत भातासोबत हे छान लागतं खाण्यासाठी. तर भाकरीसोबत तर पातळच भाजी हमेशा चांगली लागते, म्हणून थोडंसं हलकंसं हे पातळ ठेवायचं. तर इथं आपलं पिठलं जे आहे ते वाढून झालेलं आहे. तर पिठलं वाढून झाल्याच्या नंतर कधीही यावरती थोडंसं तेल घालायचं, खूप छान चव येते यामुळे पिठल्याची. जर तुम्ही नॉर्मल बेसनाचं पिठलं करताय म्हणजे चण्याच्या डाळीचं, तरीही वरतून थोडंसं तेल घालून खा, छान लागतं. तर इथं मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे वरतून आणि यासोबत खाण्यासाठी मी आपली मिरचीचं लोणचं बनवलेलं होतं ते घेतलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, फक्त गार्निशिंगसाठी आहे, याचा दुसरा कुठलाही अर्थ नाही आहे म्हणजे चवीसाठी. तर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घातले आणि सोबत जे मिरचीचं लोणचं होतं ते घेतलेलं आहे. तर मस्त असं पौष्टिक अशी माझी थाळी तयार आहे. नाचणीची भाकरी, नाचणीचं पिठलं, सोबत मिरची. तर अशा पद्धतीने आजची आपली पौष्टिक रेसिपी जी आहे ती तयार आहे. तर जरूर एक वेळेला ट्राय करा. तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत चपातीसोबत हे खाऊ शकता, असं नाही की नाचणीची भाकरीच पाहिजे म्हणून. फक्त ही हेल्दी रेसिपी आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केले. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.